अण्णांच्या इकडे चाललोय आम्ही.
आता रे तुला बुदबुल्या माहिती हो का, बघितलं का?
सगळ्या मुली वगैरे आहेत.
हो का, हो का? हसायला हात तोंडाला हात लावून.
हसच नाही पण आता.
हसते अगं, लय हसते.
होय, ओळखच लागत नाही ग.
ते ते काय झालंय विचार की गालाला. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता तुम्ही जे पाहताय ती क्लिप पहाटे साडेपाचच्या सुमारास शूट केलेली आहे. म्हणजे अगदी लवकर उठते ती daily, काहीही असू द्या, तीन साडेतीन, जास्तीत जास्त वेळ गेला तर चारला तर ती उठलेली असतेच आणि त्यानंतर मग बराच वेळ जागी असते. तर आईसाठी पण थोडंसं नाश्त्याचं बनवायचं आहेच मला. आणि भैया पण उठलाय, त्याला शेतात जायचं आहे आणि शेतातून येऊन पुन्हा तो त्याचा शाळेमध्ये एक्स्ट्रा क्लासेस वगैरे घेतोय, तर त्यासाठी जाणार आहे.
अरे बापू, इतक्या लवकर काय करतो नाही का? ए, करतो काय? इतक्या लवकर काय?
लय काम असते.
झोपावं की जरा.
माझा मोठा भाऊ आहे म्हणून नव्हे, तर एक शिक्षक असताना आपल्या आवाक्यात ज्या गोष्टी आहेत त्याच्या बियॉन्ड जाऊन पुढे जाऊन काहीतरी करण्याची जी तळमळ आहे ना, ती मी खूपदा नोटीस केलेली आहे. जसं की बघा, एक उदाहरणादाखल सांगते की मला जायचं आहे कोल्हापूरवरून लांबजण्याला आणि मध्येच लातूर लागतं, तर त्या रूटनी जात असताना माझी स्वतःची गाडी आहे आणि मी त्याच्यामधनं ट्रॅव्हल करत असताना एक गरजू व्यक्ती भेटली जिला जायचं आहे लातूरला. तर मी ऑन the way जात जात तिला ड्रॉप करणं आणि तिच्याकडनं पैसे न घेणं हे पण एक वेळ ठीक आहे, परंतु त्या पुढे जाऊन जर लांबजण्याच्या पुढे म्हणजे अगदी आपण म्हणू शकतो की उमरग्याला कुणाला तरी जायचं आहे आणि माझा रूट आहे लांबजण्यापर्यंत, तर मी त्यापुढे तुम्ही बघा दुसरं वाहन असं म्हणणं हे एक सर्वसामान्य सगळ्यांचीच टेंडन्सी आणि तसंच ते असतं आणि सगळे तेच करतात. परंतु तो वेगळे पण त्याचं हे जपतो की <laughs> म्हणजे त्यापुढे उमरग्यापर्यंत त्या व्यक्तीला ड्रॉप करणं, म्हणजे मला ते खूप विशेष वाटतं. त्याच्या नेहमीच्या पण वागण्यामध्ये कधीही तो इतरांपेक्षा वेगळा त्यामुळेच ठरतो. कारण आता सर्व जिल्हा परिषद शिक्षकांना एक मेपासनं सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि सुट्ट्या लागल्या की कोणी वॅकेशनसाठी गावी जातं, कोणी आणखी कुठे ट्रिप प्लॅन करतं. परंतु त्याचं हे असतं की शाळांना सुट्ट्या झाल्या तरीसुद्धा स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मुलांना तो बोलावतो. तो daily स्वतःच्या स्वखर्चाने पेट्रोल हे ते करून ते शाळेपर्यंत तो जातो आणि दररोज नियमितपणे साडेबारा एकपर्यंत तिथं टीचिंग करून त्यांना गाईड करून मग तो घरी येतो. तर भारी वाटतं की चला म्हणजे असा आपला भाऊ आहे, तर खरं नशीब लागतं या गोष्टीसाठी. आईसाठी काळा चहा बनवला आहे, पण तत्पूर्वी तिला मला अनुषा पोटीची गोळी द्यायची आहे, तर ती अगोदर देते आणि त्यानंतर मग तिला काळा चहा द्यायचा आहे. तर आई रिकवर होती आहे, परंतु कसं असतं बघा, आजारपण एकाकी आलं म्हणजे एकाकी जात नाही आणि त्याच्यामध्ये वय जास्त असेल तर तेव्हा थोडंसं म्हणजे अशक्तपणा आणि त्या गोष्टीतून रिकवर व्हायला वेळ लागतो. सो तेच तिचं चाललेलं आहे. तर आता जो कोरा चहा असतो ना, काळा चहा, त्या ब्लॅक टी, त्याच्यामध्ये लेमन क्विज करून दिलं तिला आणि त्या आता नाश्त्याची तयारी करते मी. नाश्ता हा सगळ्यांसाठीच असणार आहे, त्यासाठी रवा भाजून घेते. आता मला बऱ्याच जणी हे पण म्हणतात बरं का की तू माहेरी आहेस आणि तू काम का करतेस, किंवा मग तुला म्हणजे थोडंसं रिलॅक्स असायला पाहिजे, किंवा माहेरी गेल्यानंतर थोडं माहेर पण एन्जॉय कर. तर ते सगळ्यांनाच आवडतं, मलाही. परंतु कसं असतं माहिती का, आता मी कशासाठी गेले होते तर अण्णांचं जे काही झालं त्यानंतर अंत्यविधी आणि त्या सगळ्यासाठी, परंतु आई त्याच्यात आजारी पडली. मग आईला तसं ठेवून येणं मला ते बरोबर वाटत नव्हतं आणि आईला घेऊन जायचं म्हटलं कोल्हापूरला तर आई तितकी आणखी ट्रॅव्हल करण्यासाठी स्ट्रॉंग नाही, म्हणजे तिला थोडासा अशक्तपणा जास्तीचाच आहे. त्यामुळे मग भैयाचं पण असं होतं की तू असलीस तर आईला जास्त छान वाटेल, बाळाच्या ह्याच्यामुळे पण ती रमून जाईल आणि दुखणं विसरून जाईल, त्यासोबत अण्णांचं दुःख तर आहेच. तर ह्या गोष्टींसाठी मग मी थांबले. आता थांबली आहे तर मग माझं काम आहे की मी तिची सेवा करणं. आता वहिनी आहेत, त्यांनाही कामाचा लोड आहे. तर दोन माणसं घरात एक्स्ट्रा वाढली की काम वाढतं आणि काम वाढलं की माणसाची चिडचिड ही आपसूक होते, मग कुणीही असेल त्या ठिकाणी. मग आपण आपल्यावरनंच घ्यायचं की बाबा आता आपली दोन मुलं आहेत आणि आपल्यालाही लागतं खायला प्यायला, तर मग कामही <laughs> करायला पाहिजे. कारण म्हणजे नाही मी माहेरपणाला आली आणि मी उठणारच नाही आणि मी आरामच करेन म्हटलं तर मग ती व्यक्ती जड होते आणि मला ते कधीच नको असतं की आपण कुठेही गेलो ना तर पुढच्याला नकोशे व्हायला नको आहे. त्यामुळे म्हणजे त्यांचं ते आयुष्य व्यवस्थित चाललं पाहिजे, आपल्यामुळे कसल्याही प्रकारचं तिथं म्हणजे अडथळा पण निर्माण व्हायला नको आणि जास्तीचं काम पण पडायला नको.
चा भिडला भिडवून आणल्या म्हैशी, एक म्हैस मेली, गाडीत घालून नेली, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजारला, बाजाराहून आणल्या म्हैस पाट्या, सगळ्या मुलांना वाट्या.
पाट्या डोल डोल कर ग बाळा,
विद्या.
डोल डोल कर. मला बोलत बोलत रवा भाजून झाला. त्यानंतर इथं तडका पण दिलेला आहे आणि उपीट करण्याची प्रत्येकीची पद्धत वेगवेगळी असू शकते, कारण काही जणी अगदी अस्सल उडपी स्टाईलमध्ये पण करतात, त्याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे फोडणीला घालून. तर मी साध्या पद्धतीने करते.
पाणी ठेवलंय दुसरं.
हो, ठेवले.
श्री राहिले की श्री चार जण राहिले.
चमचा देते जरा, थांब. गडबडीत हलविले आपलं पण साहित्य बी मिळेना. हो का हो का हो का हो का हो का, हे बघा. आता अण्णांच्या इकडे चाललोय आम्ही. खरं अण्णांच्या इकडे हे एवढं तोंडात बसलेलं आहे ना, पोरं पण आमची ना विचारलं कुठं चाललंय रे, अण्णा आजोबांच्या इकडे असं म्हणायचे ते ना, म्हणजे ते नाही तसं वाटतच नाही. तर चला थोडंसं कुठं
त्याचा त्यांचाच आहे, गाडीचा आहे.
असं आहे का, कवर आहे का?
हां,
तर साड्याला आम्ही किती जपताव आहे की ना वहिनी, कवर घालू घालू
मी तर कॅरी बॅग आधी क किट नंतर कॅरी
कवर, आणि पुन्हा ते आणखी त्याच्यावर लेअर बाय लेअर असत कसं.
कॉटनच्या वेगळ्या, वरच्या वेगळ्या, काठपदरच्या वेगळ्या
हो
आणि वॉशेबल वेगळ्या.
हो, अण्णांच्या इकडे चाललोय आम्ही, सगळ्या मुली वगैरे आहेत.
आता रे तुला गुदगुल्या माहिती हो का, बघितलं का? हो का, हो का, हसायला हा तोंडात हात लावून.
उद्या कितवा वहिनी?
तेरावा.
तेरावा. उद्या बघत बघत कसा दिवस झाला काल पण.
हसच नाही पण आता.
हसते अगं, लय हसते.
काय ओळखच लागत नाही ग मला.
ते ते काय झालंय विचार की गालाला होटाच्या जवळ.
आंबे खाल्ले.
तुला
चालली आमच्याकडे येईना तेवढी.
सार सारखे दिसत असतं आई सारखं.
हम्म.
हा, ओळख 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 आहे का? आहे का ओळख?
मग कसले कपडे घालायचे तर कसले बी.
आहे का ओळख?
अण्णा आता या जगात नाहीत, ही गोष्ट खूप त्रासदायक आहे आणि विसरायला म्हणजे अशक्यच असल्यासारखी आहे. कारण आमच्यासाठी ते काय होते हे तुम्ही खूप साऱ्या प्रिव्हियस व्लॉगमध्ये पाहिलेलं असेल, परंतु कसं लहान मुलं जेव्हा घरात असतात ना तर त्यांना पाहून वगैरे थोडंसं दुःख कमी झाल्यासारखं तेवढ्या वेळेपुरतं तरी ते होतं.
काय करायचंय? झोप आली, झोप आली का भूक लागली?
मला भूक बी लागली काय की लेकराला. नाही तिला प्यायचं
काय करायचं?
आली का?
कानात हात
काय प्रॉब्लेम आहे तुमचा? काय प्रॉब्लेम आहे?
नुसतं घेऊन त्या टायम पोराच्या टायमाला थोरली म्हणले लेकरू न्या जावं म्हणल्या मधी आता डिलिव्हरी झालेला आणि हिनं आणून हिला टाका तर मी बाळ घेऊन आले.
काय पाहिजे?
बघितलं असेल तुम्ही, बाळामुळे सगळ्याजणी एकदम त्या ह्याच्यातनं काही वेळासाठी तरी थोड्या बाहेर पडल्या. आणि ही तयारी जी चालली आहे ना तर ती उद्या आणि परवाच्या स्वयंपाकासाठीची, आणि त्यासाठी मग लसूण सोलणं असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी.
गेले लेकरांनी घरी भांडणं.
हा लय
आवरी जवाई ते लेकरांनी काय करता काय एकूण एकाला आणते जपते करत जा
दिवसात बाई दहा दहा वेळा श्रीमंत.
काय.
हॅलो हॅलो, हा
घरी ये.
का
आजी बोल पाहिजे.
येणार नाही मम्मी,
या तिघ बी इकडं.
इकडं या अण्णा आजोबाच्या इकडं.
मम्मी येणार नाही, मम्मी येणार नाही रे आजच्या दिवस राहते म्हणा
श्री हाणलं का कुणी कुणाला?
काय पाहिजे का गाई तुला? थोडा वेळ बसला असता.
बस की बस नाही.
हा
बया ते आलाय घरला, मग काही खायचं चहा पी प्यायचा असला तर मग.
म्हणून विचार.
हा हा ऐक की, तिथं शेप हाय ह्याच्या तिथं बेडच्या तिथं.
केळी आहे खा म्हणून.
हा तेवढं तू बी खा आणि त्याला बी खायला लावून. पोरा येली पाहिजे तर त्रास दिले तर इकडं पाठव.
नाही तरच काय दिली.
नाही बसू द्या की जरा तिथंच.
इथं दारात खेळते ते, तिथं खेळते की दारात.
बसू द्या हाय ते त्यांनी.
आता उद्या अजून हानाहानी करते ते आमच्या पोरायचं.
हो आणि काढले काय
थोडा वेळात येत आहे.
त्यांना सांगायचं असतंय, संध्या पोराला, थोरल्या मोठ्या पोराला म्हणलं पिलू तू मोठा आहेस म्हणलं, तू कसंही करायचं रे म्हणलं,
दावलं असतंय. त्याला कळतंय की. हा ते
आपली समवयाची
माराय
माऊची आहे ती आपल्या.
आहे तर कुठली ऐकते ती हो?
आपल्या मावची आहे ती म्हणलं, काका म्हणतात म्हणलं आशूच्या पोरा.
ह्याच्यात डोळ आहे का? होय गाशू, विकत आणली?
ते दळण बी टाकायचंय म्हणाव. दादू आलाय का बाजूला टाक म्हणाव पोताने.
लाईट नाही कुठायचं देते कुठं
हिथं हाय कुटायची टोपल्यात वतून द्या आणि त्यात पाणी वतून वतून घेती कुटायला
होय गाशू, विकत आणली डाळ ही?
विकत आणलं.
विकत आहे.
पॉलिशची दिसायली काय डोळ बीळ काय नाही.
हम्म हम्म
नाही
आपली बी असलीच इथे आता.
असलीच आहे ती मेलची अशी ती.
मग आपण ह्याला टाकली की.
मी मिललाच टाकली.
आता मला मी तर काहीच केलेलं नाही, आता मला बी असंच करावं लागतंय टाकायचं.
आता तिला म्हणलंय मेललाच टाक म्हणलंय तिला, उगा आता काय होतं एवढं जाऊन.
टाका मिलला आशुताई उगं.
आता झटत बसाय
ते आठवा कुठं ठेवलं
काहीच
पावसाळा यायला आता
इथं
नाही,
एकच महिना राहिला आणि कवा करतेस?
तिच्या चिप मापा माप मापात आहे तर गहू.
काय करायचं बी नाही, करा करायचं.
आणि टोपलं द्या की वहिनी, टोपलं द्या की त्यातलं पाण्यातून काढून द्यावं लागतं.
त्या हेच आहे, दुसरंच आहे ते. हा तिथं आहे त्यांचं टोपलं.
ह्या काही ह्याला ताट द्या, ह्याला ताट द्या आणि ह्याच्यात ओतून द्या.
ते तिथं देऊ नका, दुसऱ्या ह्याच्यात द्या.
तिथं दिसायला की टोपलं.
नाही टोपलं
लसणाचा वास लागल, लसणाचा वास लागल.
हाय की टोपलं, ह्या का हाय टोपलं, हाय वहिनी टोपलं, महिना टोपली सगळी पत्ता आणलाय.
दी दी उघडे आणले
ती नको ही दे.
लागायची तेवढी
हा, खाली.
मंगलवहिनीचं माप आहे. ला किलोला मापायला लागतंय, आता तराजू आणावं लागतं आचार्याला.
त्याला मोज म्हणायची अडीच किलोचं माप आहे म्हणायचं.
अगं मामा आपल्या कधी आहे की ते आताच्या मामीने आणलेली हा
तराजू तराजू आहे की त्या पोत्यात.
परवा मोठा स्वयंपाक असतो ना
हा
हा हा परवाच
त्यावेळेस
गंगा पूजन असत
आहे.
परवा दिवशीच आहे.
हा हाय.
म्हणते ती की उद्याच झाल्यावर हे करावं लागतंय मग.
काय
दळून का
नाही उद्या
नाही
दळण कोरडे आणून ठेवलेला काय होत नसते, फक्त ते केलेला स्वयंपाक ठेवायचा
ठेवलेला
हा
उद्या रात्री वतून यायचं सगळं.
उद्या संध्याकाळी हे उद्याच जसं उद्या ही पीठ आणली ती परवा दिवशी चालू करायची. उद्या रात्रीच उशिरा येते ती माणूस ती बुंदी करायला. दीड किलो खवा सांगितलाय तेवढ्याला.
मिरचीच आहे का
छान उठलेलं.
लाडू करायचे.
लाडू?
हम्म.
लाडू
काय लाईट आहे का?
होय ग,
ती बुंदी बी लई ताटात दिसती येडी म्हणलं एक एक लाडू ठेवला तर बसा.
झोपली कशी तर पोरगी दादा काय
होय बाय कसला कारवा.
सकाळपासून झोपच नाही तिची.
होय, झोप नाही.
हम्म हम्म.
इकडं इकडं हिंडायलेलंच आहे. जणी
मी पण बोलत असते, मी नसते सोडत आता. काय म्हणले तिथंच बोलून द्यायचं.
जसं की डाळी वगैरे निवडणं, त्या दळून आणणं ह्या असतातच. परंतु आता कसं स्वयंपाक काही घरी करायचा नाही आहे, ते आचाऱ्यांकडे दिलेलं आहे, त्यामुळे मग ते रात्री येणार उद्या आणि त्यानंतर परवाचा स्वयंपाक होणार. पण त्या अगोदरची बारीकी सारखी बरीच सारी तयारी. काही जण घरचं, काही जण बाहेरचं, म्हणून पुष्पमय मग बाहेरचं जे काही कामं आहेत, विकत काही आणायचं ते करायला गेले.
आणि चार घरात सगळ्या बाया विधवाच आहेत.
बघा
सगळं आपलं काय.
सगळ्याच मलाच करावं लागते.
बघा,
हा, सगळ्याच दिरावाचे आमचे लग्न झालेले नाही ते.
ही दुसरी
चल पडचाला.
ह्याच्यापेक्षा मोठ्यानं पाजता का नाही वहिनी? <laughs> वहिनी तर आमच्या गिलासच डायरेक्ट
मग नीट बसली नाही तिला जन्माला आपण चमच्यानं कुठं वाटीनं पाजायचं दूध तो आधी.
नाही धरून बसा आत्या, धरून बसा, धरून बसा.
चमच्यानं कुठवर पाजा. डुल महिना करा, डुल महिना करा.
डोल मैना डोल
डोल महिना
करा
डोल
डोल डोल
छान छान.
डोल मैना.
अगं बायो, अगं बायो, अगं बायो.
कशी बघ,
डोला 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 सावकाश.
काय झालं काय झालं? पावलो पावलो बर ना ना ना.
झोप झाली नाही ग.
वाकू नको, सरळ बस.
अगं भूक बी लागली काय तर पेन एवढं एवढं चिमणी काय त्याच्यात गेलं का पोटात नाही तर झोपलं ही.
तोंड किती बसणूक केलंय बघ.
अण्णा म्हणला असं तिला काहीतरी खाऊ घाल बाय.
गो माया चुक्का लागल गो म म म म
त्या मम्मी पैसे दे बाई.
काय घ्यायचंय?
घी
काय काय घ्यायचं एक पसारा
ते प्यायचंच असत.
ते लावते एक तोंडाला आणते तुझ्या तोंड.
हाण माझ्या तोंडाला. काय बसली बस पण.
नका ती भांडी ती फेकून.
देऊ का अजून पाणी?
नको बाई, लय पिली.